पावसाळा सुरू होताच दररोज लागणाऱ्या हिरव्या भाज्यांचे दर आता कडाडले आहेत. सोबतीला कडधान्यांच्या किमती यापूर्वीच वाढल्या आहेत. त्यामुळे सर्वसामान्य गृहिणींचे आता बजेट देखील कोलमडले आहे. पाहुयात.
भाजीपाला महागल्याने घराच्या बजेटवर पन्नास टक्के परिणाम झाला आहे. राज्यात मान्सूनचे आगमन झाले आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मान्सूनपूर्व पाऊस पडल्याने अनेक विभागात शेतमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतमाल खराब झाल्याने त्याची आवकही घटली असून प्रत्येक भाजीचे दर दहा ते वीस रुपये प्रति किलो मागे वाढले आहे. दरम्यान सर्वात महाग सध्या टोमॅटो झाले आहेत. मे महिन्यात तीस रुपये प्रति किलोने मिळणारे टोमॅटो आता पन्नास ते ऐंशी रुपयांच्या घरात गेले आहे. हिरव्या पालेभाज्या सुद्धा चांगल्याच कडाडल्या आहेत. शेपू, मेथी, पालकाची एक जुडी आता पन्नास रुपयांना मिळत आहे. मे महिन्यापासूनच भाज्यांचा भाव वाढला असून गुलमंडी, शहागंज, उस्मानपुरा, मुकुंदवाडी आणि जाधव मंडीत भाजीपाल्याचे दर वाढल्याचे पाहायला मिळाले. शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीत विविध जिल्ह्यातील भाजीपाला विक्रीस येतो. उन्हाळ्यात बाहेरील आवक वाढते, कारण स्थानिक भागातून मालाची आवक नाहीच्या बरोबर असते. सध्या भाज्यांची आवक कमी झाली असल्याने परिणामी भावात दररोज वाढ होत आहे. त्यामुळे रोज अर्धा किलो भाजी खरेदी करणारा ग्राहक आता पाव किलो भाजी खरेदी करताना दिसत आहे. भाज्यांचे भाव वाढल्याने घराघरात आहारात डाळींचा वापर वाढल्याचं देखील दिसून येत आहे.